रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी का झालं होत्या झाले आहेत किती लीड आहे आणि आपल्याला काय वाटतं सोलापूर शहर उत्तर मधल्या सगळ्या मतदार बंधूंना मी खरत्यांचा आभार मानतो त्याच्यात भारतीय जनता पक्ष व युती मधले सगळ्या पार्टीच्या कार्यकर्त्यांचाही आभार मानतो ही निवडणूक खरं तर पार्टीच्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ओढून नेलं आणि आज चौथ्या तेराव्या फेरी वीस हजारपर्यंत लीड मिळवते मला असं वाटतं की आपल्याला चाळीसच्या पुढे लीड जाण्याची शक्यता आहे आणि एक प्रकारचं चांगलं आज आपल्या शहर उत्तरमधल्या लोकांनी दाखवून दिलं की आपल्या इथं सोलापूर शहरामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा किल्ला हा अबाधित ठेवण्यामध्ये आपण सगळ्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी माझ्या सगळ्या नेत्यांनी यश प्राप्त केलं त्या शहर उत्तरच्या या विशेष सांगायचं म्हटलं तर माझ्या विरुद्ध असलेला उमेदवार घरोघरी जाऊन यंत्रतंत्र वाटून घेऊन करून मतं मिळवण्याचा प्रयत्न केले मी त्यांना सांगू इच्छितो की भोवाबाजी करून मतं मिळू शकत नाहीत लोकांमध्ये मिसळावं लागत आहे आणि सातत्यानं म्हणले की लग्नाला असू दे मैतीला असू दे किंवा लहान सहान कार्यक्रमाला आमदार जात आहे आमदारनी विकासाचं काम करायचं असतं पण मी तुम्हाला सांगू इच्छितो शहर शहर उत्तरमधनं मला पाचव्यांदा लोकांनी पसंती करत आहेत त्याचा अर्थ की लोकांचं माझ्या विकास कामाला पसंती दिलेली आणि केवळ विकास काम नाही तर त्यांच्या सोबत असलेल्या ज्या काही आपल्या सगळ्यांचा आत्मीयता आहे ते माझ्याबरोबर बरोबर त्यांचा आशीर्वाद त्यांचा सहकार माझ्याबरोबर आहे याबद्दल त्यांचं खरंच मी मनपूर्वक आभार मानतो लक्षंद आपण विजयाकडे जात आहे मागील टर्मला आपण राज्यमंत्री होता त्यांना कळत आपल्याला कॅबिनेट मंत्री तर मी भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करत सुरुवात केली आणि मला असं कधी वाटलं नव्हतं की मी आमदार होईन किंवा चार चार पाच पाच धर्म आमदार होईल राज्यमंत्री होईन पालकमंत्री होईल हे कधी वाटलं नव्हतं आणि मला तेवढी मोठी अपेक्षाही नव्हती पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ने, माझ्या नेत्यांनी ने, मला तिथ नेलं यामध्येही मला समाधान आहे मी आमदार मिळा आमदार किती झालो आपले शहर उत्तर जावं या सगळ्या नागरिकांचं सेवे करण्याची संधी मला मिळून दिली त्याच्यातच मी माझं मोठं पक्ष